नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण करूयात घरच्या घरी बटर तयार. बटर तयार करण्यासाठी हे मी 8 दिवसाची दुधावरची साय आहे ती गरम केलेली आहे. गरम करून एक 6 ते 7 तास त्याला विरजण लावून ठेवलेलं आहे. तर आपण आता हे मिक्सरच्या भांड्यात जसं आपण लोणी काढतो ना त्याच पद्धतीने लोणी काढून घ्यायचं आहे. एक मिक्सरचं भांडं घेऊयात आणि त्यामध्ये 2 बॅचमध्ये हे मिक्स करून घ्यायचं मिक्सरला लावून. आता हे आपण काढून घेऊयात. आणि थोडं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. अर्धा कप करायचं पाणी ॲड आणि हे मिक्सरला फिरवून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने लोणी तयार झालेलं आहे. आता एक थंड पाणी घ्यायचं आहे, एका भांड्यामध्ये थंड पाणी घ्यायचं आहे आणि हे अशा पद्धतीने गोळा करून घ्यायचं आहे. चांगलं पिळून पिळून काढायचं, कारण कसं माहिती आहे का, ह्याच्यामधलं जे ताक आहे हे निघालं पाहिजे. ते ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये सोडून घ्यायचं. हे असं चांगल्या पद्धतीने पिळून पिळून घ्यायचं. हे बघा, हे सगळं मी गोळा करून घेतलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला 2 ओतून टाकायचं आहे आणि दुसरं पाणी घ्यायचं. हे बघा, हे परत दुसरं पाणी घेतलेलं आहे. हे ना कमीत कमी 4 वेळा तरी आपण लोणी धुवून धुवून काढायचं आहे. हे बघा, आता 4 वेळा धुवून झालेलं आहे. हे ह्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकूयात आणि पाव चमचा नमक टाकायचं आहे. आणि ना हे एक 10 मिनटं तरी ना चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या लोण्याला हे हळद आणि मीठ लागलं पाहिजे. आणि जे काही थोडं ताक त्याच्यामध्ये उरलं असेल तर तेही सुद्धा निघून जातं. चांगलं फेटायचं. हे बघा, आता थोडंसं अर्धा ग्लास परत पाणी ओतायचं ह्याच्यामध्ये. हे बघा, आणि परत 1-2 मिनटं मिक्स करायचं, जेणेकरून पाणी ज्याच्यात ताक गेलं ना निघून की कसं नंतर एक 10-1 दिवस तरी छान टिकतं, मग वास वगैरे काही येत नाही आणि आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आता बघा, एखाद्या चांगल्या भांड्यामध्ये हे काढून ठेवायचं. बघा, अशा पद्धतीने हे सगळं एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. टॅप करून चांगलं बसवून घ्यायचं डब्यामध्ये. हे बघा, हे आणि हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं.
आता बघा आपण ना ब्रेडला लावून बघूयात. ब्रेड थोडे गरम करायला ठेवू. ब्रेड आता गरम झालेले आहेत, त्याला आपण हे बटर लावून घेऊयात. आपण जसं बाजारातून बटर आणतो त्याच पद्धतीने हे होतं, त्यासारखीच टेस्ट लागते. खरंच मैत्रिणींनो, एकदा खरंच करून बघा आणि खाऊन बघा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.